नमस्कार मित्रांनो, ONE VLOGमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका नवीन ठिकाणी आलेलो आहे, ते म्हणजे भिवंडी गावामध्ये मराडेपाडा या गावात आलेलो आहे. आणि ह्या गावामध्ये येण्याचं कारण म्हणजे इथे जे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधलं आहे ते आपण एक्सप्लोअर करणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. हे मंदिर जे आता कशाप्रकारे बनलं आहे, कशाप्रकारे त्याची आतमध्ये रचना केलेली आहे, कशाप्रकारे हे शिवप्रेमींसाठी प्रेरणास्थान आहे आणि किती एकदम उत्तम ठिकाण आहे शिवप्रेमींसाठी, ते आपण ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे गाईज. ही व्हिडिओ गाईज पूर्ण पाहत राहा आणि तुम्ही ONE VLOGला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या बाहेरच्या बाजूला आहे. बाहेरच्या बाजूला तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे मावळ्यांची प्रतिकृती आहे, हत्तीची प्रतिकृती आहे, घोड्यांची प्रतिकृती आहे आणि ही जी उंच असा हा पूर्ण भिंत आणि तटबंदीचं पूर्ण एक प्रतिकृती तुम्हाला दिसते. तर असं इथे आल्यावर वाटतं की तुम्ही कुठल्या तरी गडकिल्ल्यावरती फिरता आणि तुम्ही या शिवसृष्टीची जी जाणीव तुम्हाला होते इथे आल्यावरती, तीच एवढी मोठी गोष्ट आहे. आता आपण आतमध्ये जाणार आहे. हा जो मेन दरवाजा आहे, हा मेन दरवाजाने आपण आतमध्ये जाऊन मंदिराला भेट देणार आहे. मित्रांनो, आता आपण आतमच्या बाजूला आलो आहे मंदिराच्या. आतमच्या बाजूला आल्यावरती तुम्ही पूर्ण बाजूला शिवसृष्टी बघू शकता आणि हा जो भव्य दरवाजा जो बनवलेला आहे तो आतून पण तुम्ही पाहिल्यावरती एवढा मस्त दिसतो आणि त्याची जाणीव होऊन जाते की शिवकालीन जो इतिहास आहे तो इथे आल्यावरती तुम्हाला लगेच तुमच्या रक्तामध्ये जळजळतो. तर नक्की तुम्ही इथे या, तुम्ही शिवप्रेमी असेल तर नक्की इथे या आणि ह्या जागेला व्हिजिट करा. आता आतमध्ये आपण मंदिरामध्ये जाऊ, दर्शन घेऊ, मंदिराच्या आतमध्ये तुम्हाला काही शूट दाखवतो.
मंदिरात पदार्पण करताच डाव्या हाताच्या दिशेला तुम्हाला राजमाता जिजाऊ यांचं मंदिर दिसेल. हीच ती जननी, त्यांनी शिवरायांच्या बालमनात स्वराज्य हा जन्मसिद्ध हक्क हा संस्कार रुजवला. आणि उजव्या बाजूला विराजमान आहेत छत्रपतींचे कुलदैवत तुळजाभवानी. हीच ती शक्ती ज्यांच्या आशीर्वादाने शिवरायांनी मावळ्यांच्या तलवारीत नवजीवन फुंकले. आणि या दोन देवी शक्तीच्या मध्यभागी गर्भगृहाच्या अधिष्ठानी विराजमान आहे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची रुबाबदार मूर्ती. ही मूर्ती राम मंदिर जे घडवण्यात आलेलं आहे त्यामध्ये जी मूर्ती घडवली आहे त्याच मूर्तिकारांनी घडवली आहे. ही मूर्ती एका अखंड पाषाणामध्ये घडवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता आपण महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेतलेलं आहे. या मंदिरामध्ये आता आजूबाजूला जो परिसर आहे तो आता आपण फिरणार आहे. सुरुवात आपण करणार आहे शिवसृष्टी पाहण्यासाठी. तर इथनं आपण शिवसृष्टी चालू होते. शिवरायांचा जो इतिहास आहे तो आपल्याला पाहायला भेटेल, तर तो आपण एक्सप्लोअर करतोय.
जेथे इतिहासाच्या सावळ्या भिंतीवरती नाचतात तेथे या मंदिरामध्ये शिवाजी महाराजांसह त्यांच्या मावळ्यांचा जीवनगाथेचा प्रवास इथे मांडण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही समोर जे पाहत आहे ते वारकरी संप्रदायाचं चित्रीकरण आहे. या चित्रीकरणामध्ये स्वराज्य कसं निर्माण झालं वारकरी संप्रदायातून हे देण्यात आलेले आहे. त्यानंतर तुम्ही शिवाजी महाराजांचे वडील छत्रपती शहाजी महाराज भोसले यांचा इतिहास पाहू शकतात आणि त्यांची माहिती तुम्हाला इथे मराठी आणि इंग्लिशमध्ये पण देण्यात आलेली आहे. आणि यानंतर आपण राजमाता जिजाऊ यांचे छायाचित्र पण पाहू शकतो. त्यानंतरच्या छायाचित्रामध्ये आपण पाहू शकतो छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव. मित्रांनो, जे छायाचित्रण आपण पाहतोय ते अगदी 16 वर्षाच्या वयामध्ये शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची शपथविधी घेतली त्याचं छायाचित्रण आहे. त्यानंतर आपले विचार, त्यांनी स्वराज्याचे विचार शेतकऱ्यांपर्यंत जाऊन त्यांचं शेतकऱ्यांचं धोरण आखलं हे या छायाचित्रांमधून दिसून येतं.
तर आपण जे पाहतोय तो जीवा महाराजाचा शौर्यकथेचा एक छायाचित्र. आपल्या महाराजांनी अफजल खानाचा पुतळा बाहेर काढला तो काढला, पण नसता जर जीवा नाही वाचला असता शिवा, या कथेच्या मागचे हे छायाचित्रण आहे. या शिवसृष्टीच्या प्रवासामध्ये शिवाजी महाराजांची हत्यारांची पण माहिती देण्यात आलेली आहे. त्यामध्ये कट्यार आहे, त्यांचे भाले आहेत, त्यांचे चाकू आहेत, त्यांची तलवारी, त्यांची वाघनखं, ज्याच्याने आपण इतिहासामध्ये ऐकतो अफजल खानाचा वध केला, जशी ही वाघनखं, या सर्व हत्यारांची माहिती आहे. मित्रांनो, आता तुम्ही जे हत्यार पाहताय ते एका काळविटापासून बनलेलं आहे. त्याच्या शिंगांचा वापर करून हे हत्यार बनवलेलं आहे. अशी युनिक हत्यारं पण इथे दाखवण्यात आलेली आहेत. स्वराज्याचे स्वप्न हे फक्त जमिनीपुरते नव्हतं, ते साता समुद्रापलीकडचं होतं. हे स्वप्न या चित्रामध्ये येथे रेखाटण्यात आलेले आहे.
मित्रांनो, जे आता तुम्ही समोर पाहत आहेत ते आहेत शूरवीर बाजीप्रभू देशपांडे. त्यांनी जो घोडखिंडीतील लढा दिलेला त्याचं हे दृश्य आपल्याला दिसत आहे.
आता जे तुम्ही पाहत आहेत ते आहेत मार्कंड भैरव मुरारबाजी देशपांडे, ज्यांनी पुरंदर किल्ला लढवला.
मित्रांनो, आपण जी कुसुमाग्रज यांची कविता ऐकतो, वेडात मराठे वीर दौडले सात, हेच ते प्रतापराव गुजर आणि त्यांचे 6 मावळे, हेच दृश्य आपण समोर पाहत आहे.
त्यानंतर आपण पाहू शकता तानाजी मालुसरे आणि त्यांची घोरपड. ह्या घोरपडीने ते गड चढायचे, याचे छायाचित्र यांनी इथे रेखाटण्यात आले.
तर मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता हिरोजी इंदुलकर यांचा इतिहास. त्यांनी आपले स्थापत्यकलेचा वापर करून महाराजांच्या समोर रायगडाचा प्रस्ताव मांडला, ते हे हिरोजी इंदुलकर. त्यानंतर मित्रांनो, आपण पाहू शकतो आपल्या राजाचा राज्याभिषेक, त्याची मिरवणूक, पूर्ण सोहळा इथे रेखाटण्यात आलेला आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घेतल्यानंतर आपल्याला एक छायाचित्रामध्ये धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचे छायाचित्रण दाखवण्यात आले. त्यांनी सिंहाच्या जबड्यामध्ये हात घालून त्याचा जबडा फाडून टाकला. त्यानंतर छत्रपती तारा राणी यांचा इतिहास. आम्ही एक विक्री दालन येथे अवेलेबल आहे तेथे प्रवेश केला आणि तेथे आपण पाहिले की शिवाजी महाराजांची मूर्त्या, वेगवेगळ्या प्रकारचे फ्रेम्स अवेलेबल आहेत. त्यासोबत शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची पुस्तके इथे अवेलेबल आहेत. तर तुम्ही येऊन इथे वाचू शकता, तुम्ही खरेदी करू शकता.
मित्रांनो, आपण या शिवकालीन जगातून आता बाहेर आलो आहे, शिवसृष्टी फिरून आलो आहे. ह्या मंदिराची हीच खासियत आहे की इथे पूर्ण शिवरायांचा पूर्ण इतिहास तुम्हाला पाहायला भेटेल. आता ते पाहून झाल्यावरती आपण जी मंदिराच्या बाजूला जी तटबंदी बांधलेली आहे, जशी जी गड किल्ल्यावरती तुम्हाला पाहायला भेटेल ती आपण एक्सप्लोअर करणार आहे. आता ती वरती आपण चढतोय. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ह्या काळ्या दगडाचा पूर्ण रेप्लिकेमध्ये तुम्हाला तटबंदी बनवली दिसेल. आणि ही तटबंदी आता आपण एक्सप्लोअर करणार आहे. पूर्ण ती तटबंदी मंदिराच्या बाजूनी आहे, तर ती तुम्हाला बघायला भेटेल. बाजूला मस्त नैसर्गिक सौंदर्य तुम्हाला बघायला भेटेल. तर चला वरती. मित्रांनो, ही तटबंदी फिरताना आपल्याला शिवरायांचा इतिहास, शिवरायांचं मंदिर आणि आजूबाजूला जो नैसर्गिक सुंदर पूर्ण परिसर आहे तो पाहायला भेटतो. बघू शकता तुम्ही, ह्या तटबंदीच्या समोरच एक पाठीमागे डोंगर आहे आणि आता सध्या पाऊस चालू झालेला आहे, त्यामुळे ही पूर्ण हिरवळ तुम्हाला पाहायला भेटेल. या हिरवळीमध्ये हे जे काळ्या पाषाणापासून बनवलेलं मंदिर आणि ही तटबंदी, हा पूर्ण व्ह्यू तुम्हाला एकदम एक्साइटमेंट आणि पूर्ण अमेझिंग वाटतो. नक्की या इथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मंदिर पाहायला. आणि हे मंदिर तुमच्या जवळ आहे. जे मुंबई ठाण्यामध्ये राहतात त्यांना तर नक्की एका दिवसाची ट्रिप आहे. इथे आल्यावरती तुम्ही नक्की तुम्हाला पूर्ण शिवरायांचा जो इतिहास आहे आणि जे शिवरायांचं काम आहे ते पाहायला भेटेल.
मित्रांनो, आता आपण शेवटच्या बुरुजावरती आहे. इथे मंदिराचा पूर्ण परिसर आपण फिरून झालो आहे, पूर्ण परिसर आपण पूर्ण एक्सप्लोअर केला, कशा प्रकारे हा जो परिसर बनवण्यात आला आहे, कशा प्रकारे हे मंदिर घडवण्यात आलं, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आता या बुरुजावरती आल्यावर मी एक गोष्ट पाहिली. इथे एक बघू शकता तुम्ही, प्लास्टिकची बॉटल, पाण्याची बॉटल ठेवलेली आहे. ही बॉटल ठेवली कुणी मला माहीत नाही नक्की, पण इथे आल्यावरती गाईज तुम्ही नक्की एक काळजी घ्या, कचरा करू नका, या वास्तूची काळजी घ्या आणि ही जी वास्तू बनवली आहे ती कोणाच्या नावाने बनवली आहे त्याचा लक्षात ठेवा आणि नक्की ह्या गोष्टीची काळजी घ्या की कचरा करू नका. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इम्पॉर्टंट असतात, तर नक्की तुम्ही इथे आल्यावरती ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घ्या. मित्रांनो, आता आपल्याबरोबर योगेश दळवी दादा आहेत. ते इकडचे मंदिराचे विश्वस्त आहेत आणि त्यांनी हा मंदिराचा पूर्ण कारभार सांभाळतात. तर त्यांनाच विचारू कशा प्रकारे या मंदिराची स्थापना झाली, कशा प्रकारे ह्या मंदिराबद्दल ते आपल्याला काही गोष्टी सांगणार आहेत. तर दादा, जरा आम्हाला सांगू शकता या मंदिराबद्दल?
नक्कीच महाराष्ट्राला जी गोष्टीची अपेक्षा होती, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर एकही महाराष्ट्रात नव्हतं.
हां,
ज्या महाराजांमुळे आपल्या सर्व मंदिरे सुरक्षित होती त्या महाराजांचं एकही मंदिर महाराष्ट्रात नव्हतं.
बरोबर.
तीच संकल्पना मनात घेऊन आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजीव चौधरी यांच्या मनात एक संकल्पना आली की महाराजांचं एक छोटंसं मंदिर बनवूया. पण ते आज ते मंदिर एवढं भव्य दिव्य झालं आहे का पूर्ण जगभरात या मंदिराची लोकांना खूप अभिमान वाटते की महाराजांचं मंदिर महाराष्ट्रामध्ये आणि एका भिवंडी तालुक्यातल्या छोट्याशा मराठी पाडे या गावी झाले. तर त्या गोष्टीची जी अपेक्षा होती ती त्यांनी पूर्ण केलेली आहे.
या मंदिराची स्थापना कशा प्रकारे केली आणि कधी सुरुवात केली?
या मंदिराचा भूमिपूजन 2018 रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते या मंदिराचा भूमिपूजन झाला. या मंदिराचे काम पूर्ण होता होता 7 वर्षे लागले. या 7 वर्षामध्ये डॉक्टर राजीव चौधरी यांच्या कुटुंबावर खूप भयानक परिस्थिती आली. कोरोनाच्या कालामध्ये एका 8 दिवसामध्ये एक आई आणि एक भाऊ गमावला आणि त्याच महिन्यामध्ये दुसराही भाऊ गमावला. पण या मनात कुठली म्हणजे मनावर एका दगड ठेवून मंदिराचं काम त्यांनी चालू ठेवलं आणि येत्या 7 वर्षामध्ये या मंदिराचं काम पूर्ण झालं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते या मंदिराचा लोकार्पण सोहळा 14 मार्च ते 17 मार्च या रोजी झाला.
तर या वर्षामध्ये लोकांपण
हा मंदिर होऊन 2 महिनेच झाले आहेत, पण या मंदिराचं कडे जे शिवभक्त येण्याचे आतापर्यंत 6 ते 7 लाख 2 महिन्यामध्ये शिवभक्त इकडे येऊन गेलेले आहेत.
गेलेलं आहे. आता आम्ही आतमध्ये दर्शन घेतलं, मंदिरामध्ये गेलो आणि आतमध्ये जी मूर्ती पाहिली ती एकदम देखणी आणि एकदम महाराजांची जी आपण इतिहास वाचतो त्याप्रमाणे पूर्ण आहे. तर त्या जरा मूर्तीबद्दल तुम्ही सांगू शकता कशा प्रकारे त्याची स्थापना झाली.
नक्कीच मूर्तीची एक अभिमानाची गोष्ट आहे, जे रामलल्लाचे शिल्पकार आहेत अरुण योगीराज, त्या शिल्पकाराने ही मूर्ती साकारलेली आहे. आणि ही मूर्ती 2018 रोजी आपण त्या शिल्पकाराकडे साकारण्यात दिली होती आणि मोदीजींनी पण तो शिल्पकार 2022 रोजी रामलल्लाची जी मूर्ती साकारण्यासाठी निवडला होता.
ओके.
या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे एका दगडावर कालापाषाणा अखंड दगडावर ही मूर्ती साकारली, पूर्ण 5 टनची मूर्ती आहे आणि 80 फूट जमिनीतून ही मूर्ती दगड काढून त्याच्यावर साकारलेली आहे आणि कर्नाटक येथील म्हैसूर या ठिकाणी ही मूर्ती घडवण्यासाठी दिली होती.
आता आता इथे आता या जे मराडेपाडा जो गाव आहे इथे येण्यासाठी लोकांना, आता सध्या आम्ही आलो तर भिवंडीतून आलो, तर इथे लोकांना येण्यासाठी सुविधा कशी आहे, काय आहे आणि किती वाजेपर्यंत हे जे मंदिर उपलब्ध असतं लोकांच्या दर्शनासाठी?
नक्कीच आपण कल्याण या भिवंडी या ठाण्यावरून आता लवकरच बस सेवा पण चालू होते, पण आपण भिवंडीवरून आलो तर एक धोंडावडोली नाका आहे, त्या नाक्यावरून आपल्याला रिक्षा मिळते 20 रुपयाने एक पॅसेंजरला या मंदिरापर्यंत पोहोचवण्यात येते.
ओके.
आणि हे मंदिर सकाळी 8 वाजता खुलं होते आणि रात्री 10 वाजता बंद होते.
रात्री 10 वाजे.
आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे एक मंदिर नसून एक शक्तिपीठ आहे. म्हणजे येणारी जी युवा पिढी आहे त्यांना इथे पूर्ण महाराजांचा इतिहास साकारलेला आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे जाताना काही ना काही महाराजांचं शिकवण घेऊन जातात आणि जे वृद्ध लोक आहेत ते गड किल्ल्यावर तर आता जाऊ शकत नाही, पण इकडे आल्यावर एखाद्या गड किल्ल्याची नक्कीच त्यांना आठवण होते की आपण कुठल्या तरी महाराजांच्या गड किल्ल्यावर आलो आहे. आणि या मंदिराच्या मागचे अजून वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरातून आपण गुरुकुल चालू करतोय, शस्त्र प्रशिक्षण केंद्र चालू करतोय, एज्युकेशन कॉलेज चालू करतोय, हॉस्पिटल चालू करतोय. म्हणजे अनेक प्रकल्प आहेत का जे या मंदिरातून चालू होतील आणि महाराष्ट्रात जे UPI IPS जे घडतील ते chhatrapati shivaji maharaj मंदिरातूनच घडले जातील. एवढे आम्ही मनात निश्चय घेऊन या मंदिराचं म्हणजे बाहेरचा परिसर आहे त्याच्याकडे काम चालू आहे आणि निवासस्थानी लवकरच इकडे पूर्ण होतील. आणि या मंदिराच्या म्हणजे आम्हाला सांगायला अभिमान होतो आहे त्या महाराष्ट्रात अनेक पैसेवाले लोक आहेत, पण जे त्यांना नाही घडलं एका सामान्य माणसाने करून दाखवलं.
माणसाने करून दाखव.
आणि त्यांच्या जोडीला म्हणजे जे आम्ही सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आणि आमच्यासारख्या मुलांना घेऊन एवढी मोठी वास्तू साकारली. आज त्यांच्यासोबत आमचाही पूर्ण महाराष्ट्रातून आमचाही लोक आमचा जय जयकार करतात, त्या गोष्टीचा आम्हाला पण खूप अभिमान वाटतो.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. तुम्ही गाईज बघू शकता कशा प्रकारे दादाने आपल्याला माहिती दिली आणि हे जे मंदिर आहे ते शक्तिपीठ आहे. मी स्वतः इथे आल्यावरती मला जाणून येत आहे. नक्की या इथे व्हिजिट करा आणि ही व्हिडिओ भरपूर लोकांना शेअर करा.
नक्कीच आम्ही एक आपल्या व्हिडिओद्वारे विनंती करतो, जे आपले ब्लॉगर ब्लॉग बघतात, इकडे येताना जो आपला महाराष्ट्रीयन पोशाख आहे हा परिधान करून इकडे यावे, का जेणेकरून एखाद्या गड किल्ल्याची जशी अवस्था झाली तशी आपल्याला आपल्या मंदिराची होऊन द्यायची नाही, तर याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी.
करून या नक्की. बरोबर
म्हणजे हे मंदिर कालांतराने व्यवस्थित राहावे आणि इथून काय जे युवा पिढी आहे, म्हणजे आज पुस्तकाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास नाही आहे, तो इतिहास इकडे साकारला, म्हणजे आपली येणारी पिढी आहे त्यांना नक्कीच या मंदिरातून महाराजांचा इतिहास पूर्ण माहीत पडला जाईल.
बरोबर. नक्की. धन्यवाद दादा.
चला, जय श्रीराम.
जय शिवराय. मित्रांनो, तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवलं हे जे भव्य छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. गाईज, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ कॉन्टेंट पाहायचं असेल तर ONE VLOGला सबस्क्राईब करा. तोपर्यंत guys, Jai Shivray. See you next vlog.